2 ते 3 दिवस Vlog येणार नाही, कारण की गार झाले की मग फ्रीजमध्ये ठेवणार. सो लास्ट टाइमला आम्ही कमी आणलं होतं, आता 1 किलो आणले paneer. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही उद्या रक्षाबंधन आहे, त्यासाठी कालच करणार होतो, पण काल वेळ मिळाला नाही आम्हाला शूटमुळं, बाहेरच्या कामामुळं. सो आज करणार आहे. सो आता आम्ही मिठाई बनवणार. लास्ट टाइमला बनवली होती कलाकंद. कलाकंद बनवायला एक 20 ते 30 मिनटं लागतात, लई जास्त वेळ नाही लागत, लगेच होते. सो लास्ट टाइमला आम्ही कमी आणलं होतं, आता 1 किलो आणले पनीर. 1 किलो पनीरचं कलाकंद बनवणार आहे आम्ही. सो एकदम उद्याची मिठाई तयार होणार आहे आपल्या रक्षाबंधन स्पेशल. सो आता मी आणि अतुल लागणार आहे. सो चला आज म्हणजे ती मिठाई लास्ट टाइमला थोडा आम्ही टेस्ट करायसाठी बनवलेली, 10 ते 15-20 मिनिटात होते, त्यामुळं सो चांगली झाली ती, त्यामुळे जास्त आणले आम्ही. आता हे बघा पनीर 1 किलो आणले आणि हे दूध आणि दूध पावडर आणि हे काजू बदाम पिस्ताची पावडर आणि हे तूप, एवढं सगळं लागणार आहे.
तर गाईस, इकडे बघा, हे वाजते ना असं, तर हे स्प्रिंकल मला वाटते, हे मीठ टाकायचं मिठाई.
तर काहीच बघा इथे रबडी बनायला लागल्या पूर्ण. त्याची मिठाई पण त्याची रबडी आहे आता. त्यानंतर त्याला ह्या ट्रेमध्ये ठेवून आता मी दाखवतो तुम्हाला. हे उकळायला लागले, म्हणजे आटायला लागल्या हे मिठाई रबडी, आणि हे या ट्रेमध्ये नंतर वतणार, तुम्हाला दाखवतो आणि वतताना वतल्यानंतर. आणि तिकडे अतुल बघा काय करायला, बदाम काजू पिस्ता बारीक बारीक स्लाइस करायला कात्रीने. काय तर फायनली बघा मिठाई झालेलं आहे आणि मिठाई बघा किती भारी झाली आहे हॉटेलमधली. आणि हा ट्रे पण आम्ही आणला आहे खास स्पेशल आहे यासाठी. आता काजू बदाम मगाशी अतुलने बारीक केले ते टाकले, पूर्णच झालं. गार झालं की मग फ्रीजमध्ये ठेवणार.
अब तो earring. A last one is wow, so nice. I want to do it.
तर मिठाई करून झालं, थोडा आराम केला आणि आता बघा काय खायला, मसूरची आमटी, शेव आणि राईस.
आम्ही झोपत नाही.
तू झोपली नाही, तो स्टडी करत होतो, मी जरा पडलो, मला कंटाळा आलता. तुम्ही पण या राईस खायला. आनंदाचं काय चालू आहे इथं? मिठाई. हां परत मिठाई बनवायचं. <laughs> आम्ही बनवली मिठाई, ही बनवायला आल्या पिठाची चपाती मिठाई. जेवली का तू? राईस खा थोडासा. भाजी केली मसूरची, थोडीशी टाकतो. बघा कोण तर काम करायला काय तर. जेवण झालं काय? जेवलीस? आता आम्ही सगळेजण जेवलो आणि इकडे बघा रात्र झाले आणि पाऊस सुरू आहे. मम्मी काय सुरू आहे, डोक्याला तेल लावायला, डोकं दुखायला मला दिवसभर. काय काय कसं आलं? हां तेल लावले.
तर बघा, 4-5 दिवस झालं पाऊस नव्हता, परत बाप्पा दुर्गा माताच्या टायमाला पाऊस येतोच येते. आता पाऊस पडणार. आणि इकडे पप्पा बिग बॉस बघायला लागल्यात, दीदी पण जेवायला लागल्या, अतुल बिग बॉस बघायला लागलाय. सियाचा पण पसारा, विहानचा पसारा आवराय सुरू आहे. इकडे काम करायला दोघं जण दिवसभर खेळायला सगळं भरायला लागलं रात्री. हे सिया त्यांचा कप्पा छोटासा तेवढा दिलाय, तिथे सगळं सामान ठेवतात दोघं जण. विहान बघा कसं काम करते. विहान काय करतोय इकडे बघ, हे ठेवतोयस बरं. दिवसभर आज दुपारी आपलं सकाळी शूट आवरलं, सगळे कामं झाली आणि 2 ते 3 दिवस ब्लॉग येत नाही, कारण की तब्येत पण बरोबर नव्हती आणि शूटचं काम पण चालू होतं, बाहेरची कामं सुरू होती, त्यामुळे मी ब्लॉग केला नाही 2-3 दिवस झालं. आज मग आम्ही काय केलं प्लॅन, मिठाई बनवायचं प्लॅन केलं. सो 1 किलो पनीर मिठाई मग खाऊ. हां, तर 1 किलो पनीर. होय होय, थांब जरा, थांब, आपण बाय करायचं, 2 मिनिट थांब. बरं बरं. सो मिठाई झाली आहे तयार आणि आता हे उद्या तुम्हाला दिसणार आहे, काढताना उद्याच दाखवतो तुम्हाला. ते मिठाई सगळं त्या चौकोन ह्याच्यामध्ये ठेवल्या, मिठाईचा डब्बा असतो त्यात. सो उद्या कट करून मग आम्ही उद्या रक्षाबंधनला यूज करणार.
Happy birthday to you.
थांबा मग असं चला. आणि हा मिठाईचा रेसिपी ब्लॉग तुम्हाला पाहायला असेल तर भारती बंगाली यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण मिठाई कशी काय केली आहे. लवकरात होणारी आहे मिठाई. सो तुम्ही नक्की करा ट्राय आणि एकदम टेस्टी. सो चला, ही विहान माझी टी शर्ट वाटायला लागली कशी, आधीच मोठी टी शर्ट आहे, म्हणजे मोठी म्हणजे फॅशन. सो फॅशन, थांबा थांबा. सो चला गाईस, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. थांबा.